आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं चिन्ह ऑन करा.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी atharva rahate Auodumbar Propertyमध्ये तुमचं स्वागत करतो. आज मी मित्रांनो तुमच्यासाठी एक सुंदर अशी छोटीशी एक प्रॉपर्टी घेऊन आलो आहे. ह्यामध्ये ह्या प्रॉपर्टीचं टोटल क्षेत्रफळ पंधरा गुंठ्याचं आहे आणि ही प्रॉपर्टी तालुका kudal आणि जिल्हा सिंधुदुर्गमध्ये ही आपली प्रॉपर्टी अवेलेबल आहे. तर मित्रांनो, त्याआधी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनचं चिन्ह ऑन करा, जेणेकरून सर्व अपडेट्स तुम्हाला नोटिफिकेशनमध्ये मिळून जातील. आणि मित्रांनो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण टेलिग्राम ग्रुप आणि व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून आपल्या ग्रुप्सला जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला एका क्लिकमध्ये आपले सर्व प्लॉट्सचे अपडेट मिळून जातील. तर मित्रांनो, ही आपली प्रॉपर्टी पाहू शकता. सुंदर अशा लोकेशनला ही आपली प्रॉपर्टी आहे. डांबर रोड म्हणजे टचमध्ये असलेली ही प्रॉपर्टी आहे. टोटल या प्रॉपर्टीचं पंधरा गुंठ्याचं क्षेत्र आहे. सुंदर असं लोकेशन आहे, बघू शकता. मस्तपैकी इथं नारळाची झाडेसुद्धा या ठिकाणी लावण्यात आलेली आहेत. चौदा पंधरा नारळाची झाडं आहेत, काजूची झाडं आहेत, आंब्याची झाडंसुद्धा आहेत. तर मित्रांनो, हा पूर्ण प्लॉट जर तुम्ही घेणार असाल तर पूर्णसुद्धा घेऊ शकताय. अन्यथा जर तुम्ही पाच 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 गुंठे जर तुम्ही घेऊ शकणार असाल तर पाच पाच गुंठ्याचे आम्ही तीन कस्टमरसुद्धा शोधत आहोत. तर मित्रांनो, त्याआधी आपली ही प्रॉपर्टी तालुका kudal आणि जिल्हा sindhudurg ह्या ठिकाणची ही आपली प्रॉपर्टी आहे. आणि ह्या ठिकाणी तुम्हाला जर का कोणाला एक छोटंसं आपलं कोकणामध्ये घर बांधायचं असेल, अन्यथा तुम्हाला काय छोटासा फार्म हाऊस बांधायचा असेल किंवा अन्य कोणतेही तुमच्या कन्सेप्टनुसार कोणतं करायचं असेल तर सुंदर असा हा प्लॉट आहे. पूर्ण टेबल प्लॉट आहे आणि क्षेत्र एकूण पंधरा गुंठ्याचा सिंगल सातबारा आहे, सिंगल ओनर आहेत. डांबर रस्ता टचमध्ये असलेली ही पूर्ण प्रॉपर्टी आहे आणि प्रॉपर अशी लोकेशन, चांगल्या लोकेशनला थंडच्या हव्या ठिकाणी असलेली ही पूर्ण प्रॉपर्टी आहे. तर मित्रांनो, ह्या प्रॉपर्टीमध्ये टोटल आता ही एक विहीरसुद्धा ह्यामध्ये म्हणजे करण्यात आलेली आहे. कॉमन एक विहीरसुद्धा केलेली आहे आणि याच्यामध्ये नारळीची झाडं आहेत, आंब्याची झाडं आहेत, काजूची झाडं आहेत, पिपल नट्स आहेत, अशा पद्धतीचे भरपूर प्रकारचे अशी म्हणजे झाडं वगैरे लावण्यात आले आहेत. आणि मुंबई गोवा हायवेपासून फक्त दोन किलोमीटर अंतरावरती ही प्रॉपर्टी आहे. म्हणजेच की इथून तुम्ही जर का मुंबई गोवा हायवे एक पाच दहा मिनिटात तुम्ही जाऊन येऊ शकताय बाय कार. आणि kudal मार्केट फक्त एक पाच सहा किलोमीटर अंतरावरती kudal मार्केट आहे. रेल्वे स्टेशन पण सेम अंतर आहे, पाच सहा किलोमीटर रेल्वे स्टेशन अंतर आहे. म्हणजेच की दहा पंधरा मिनिटाचं railway station, Kudal market, bus stand हे म्हणजे एकदम कनेक्टिव्हिटी आपल्या असलेली ही पूर्ण प्रॉपर्टी आहे.
आणि लाईटसुद्धा इथे म्हणजे लाईट पोलसुद्धा उपलब्ध आहे. पाण्यासाठी विहीर केलेले आहे व इथे रस्तासुद्धा आहे. म्हणजेच की पूर्ण प्रॉपर्टी डेव्हलपेड आहे की लाईट, रस्ता, पाणी ह्या तिन्ही गोष्टी ह्या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध करून दिलेल्या आहेत. तुम्ही डायरेक्ट इथे येऊन काय आपलं कन्स्ट्रक्शन करायचं असेल, अन्यथा तुम्हाला इन्व्हेस्टमेंट पर्पजनी पाहिजे असेल, कोणत्याही पर्पजने तुम्हाला पाहिजे असेल तरी पण तुम्ही डायरेक्टली यूज करू शकताय. कोणताही याच्यामध्ये तुम्हाला अवेलेबिलिटी करण्याची गरज नाही आहे. रस्ता आहे, पाणी आहे, लाईट आहे. तर सुंदर अशा लोकेशनला ही प्रॉपर्टी आहे, बघू शकता मित्रांनो. आधी आपण ही पूर्ण थोडी प्रॉपर्टी बघून घेऊया. बघा मित्रांनो, कशा पद्धतीची सुंदर अशी बागायत केलेली ही प्रॉपर्टी आहे आणि पूर्ण टेबल आणि मातीचा हा पूर्ण प्लॉट आहे. सुंदर असा ह्याच्यामध्ये आणि कुडाळमध्ये एवढ्या म्हणजे एकदम सुंदर अशा लोकेशनला प्रॉपर्टी मिळणं कठीण आहे, कारण की आता कुडाळमध्ये पण डेव्हलपमेंट जोरात चालू आहे. आणि जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट पर्पजने घेणार असाल तरी पण एक तुमच्यासाठी सुवर्ण संधी राहील मित्रांनो, कारण की आत्ता हळूहळू पूर्ण रेट्स खूप वाढत चाललेले आहेत या प्लॉट्सचे सर्व. बघू शकता अशा सुंदर अशा लोकेशनला ही प्रॉपर्टी आहे. आणि यामध्ये जर का तुम्हाला पंधरा गुंठे पूर्ण घ्यायचे असेल तरी पण घेऊ शकताय. अन्यथा तुम्हाला जर तुकड्यामध्ये जर पाहिजे असेल पाच गुंठे तर आम्ही तीन कस्टमर शोधत आहोत यामध्ये पाच पाच गुंठ्याचे तीन तुकडे करण्यासाठी. जर तीन कस्टमर आम्हाला मिळाले तर आपण त्यामध्ये तुकडेसुद्धा करून देणार आहोत. तर मित्रांनो, ही प्रॉपर्टीची किंमत दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपये प्रति गुंठा या प्रॉपर्टीची किंमत आहे. तर तुम्हाला व्हिजिट करायची असेल तर स्क्रीनवरती व्हॉट्सअप क्रमांक दिलेला आहे, त्या व्हॉट्सअप क्रमांकावरती क्लिक करा आणि आपल्या वॉ म्हणजे व्हॉट्सअपला ही व्हिडिओची लिंक शेअर करा. तुम्हाला सर्व डिटेल्स तुम्हाला व्हॉट्सअपवरती मिळतील. अन्यथा कॉल केलात तरी चालेल, काय हरकत नाही. आणि मित्रांनो, ही जमीन घ्यायची असेल तर तुमच्याकडे शेतकरी दाखला असणं आवश्यक आहे, कारण की ही शेत जमीन आहे. तर ते जर तुमच्याकडे नसेल शेतकरी दाखला तोही सुद्धा आपण तुम्हाला काढून देऊ. त्या जम-, त्यासाठी तुम्हाला स्क्रीनवरती शेतकरी दाखल्याचा नंबर आलेला आहे, त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा व तुमचा शेतकरी दाखला आजच काढून घ्या. आणि मित्रांनो, ही प्रॉपर्टी तुम्हाला कशी वाटली, हे लोकेशन तुम्हाला कसं वाटलं हे मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, ज्यांचे बाबा स्वप्न असतील की बाबा आपली कोकणामध्ये जमीन घ्यायची आहे वगैरे, तुमच्या मित्रमंडळीमध्ये कोणाची असेल, घरामध्ये कोणाची असेल, ज्यांचे असेल त्यांच्यासाठी ही आपली व्हिडिओ क्लिप त्यांना फॉरवर्ड करा, जेणेकरून त्यांना मदत होईल जमीन घेण्यामध्ये वगैरे. असं त्यांची जी स्वप्न आहेत ती त्यांची स्वप्न साकार होऊ शकतात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्कीच मला सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.